सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. उद्या आहे महाशिवरात्र. 8 मार्च रोजी उद्या महाशिवरात्र आलेली आहे. महाशिवरात्रीला आपण सकाळी लवकर उठून घरात देवपूजा करायची आहे. महिलांनी आपलं घर स्वच्छ नीटनेटकं ठेवा, उंबरठा पूजन करा, देवघरातील देवांची छान अशी पूजा करा. उद्या लवकर उठा. उद्या सूर्यनारायणाला सुद्धा अर्घ द्यायचा आहे. थोडीशी काळी तीळ, तुम्हाला नसेल काळी तीळ टाकायची, स्वच्छ पाण्याने शुद्ध पाण्याने आपण सूर्यनारायणाला अर्घ द्यायचा आहे. आपल्या दिवसाची सुरुवात आपण सूर्यनारायणाच्या पूजेने सुरुवात करायची आहे. आणि उद्या आपण घरात तर देवघरात पूजा करणारच आहोत, मंदिरात जाऊन पण करणार आहोत, पण संध्याकाळी चंद्रदेवाला सुद्धा अर्घ द्यायचा आहे. तुम्हाला कळालंच असेल, उद्या महाशिवरात्री आलेली आहे. शिवयोग जवळजवळ 300 वर्षांनी असा योग जुळून आलेला आहे. उद्या सकाळी सूर्यनारायणाला सुद्धा अर्घ द्यायचा आहे आणि संध्याकाळी रात्री चंद्रदेवांचे दर्शन होतात, चंद्रदेवांना सुद्धा अर्घ द्यायचा आहे. फक्त पाण्यात थोडंसं दूध आणि थोडीशी चिमूटभर साखर मिसळायची आहे. तुम्ही सूर्यनारायणाला फक्त शुद्ध पाण्याने अभिषेक करू शकता, पण जेव्हा तुम्ही उद्या महाशिवरात्रीला रात्री संध्याकाळी चंद्रदेवांचे दर्शन होताच पाण्यात थोडंसं दूध टाका, थोडंसं साखर टाका चिमूटभर आणि त्या पाण्याने आपण चंद्रदेवांना अर्घ द्यायचा आहे. सर्व सर्व मनोकामना तुमच्या भोलेनाथ भोले भंडारी उद्या पूर्ण करतील. चांदो मामाला उद्या अर्घ द्यायला विसरू नका. महाशिवरात्रीला आपण सकाळी लवकर उठून घरात देवघरात पूजा करायची आहे. देवघरातील शिवपिंडीवर पाण्याने, पुन्हा दुधाने, पुन्हा पाण्याने अभिषेक घालून शिवपिंडीची स्थापना करा. बेलपत्र, पांढरी फुलं, बेलाचे फळ, धोत्र्याचे फळ, तुमच्याकडं ज्या वस्तू महादेवांच्या आवडत्या वस्तू असतील त्या शिवपिंडीवर अर्पण करा. महादेवांच्या शिवपिंडीला अर्पण करायचे आहे. मंदिरात सकाळी संध्याकाळी जेव्हा जाता येईल तुम्हाला जाऊन, मी म्हणेल घरातील पूर्ण म्हणजे मुलं बाळं सगळ्यांना घेऊन जा उद्या मंदिरात. महाशिवरात्रीचा शिवयोग जुळून आलेला आहे. सर्वांनी मिळून महादेवांचं दर्शन घ्यायचं आहे. मंदिरात जायचं आहे. शिवपिंडीवर अभिषेक करून बेलपत्र, फूल, फळ अर्पण करा. मंदिरातही पाण्याने, दुधाने, तुम्हाला पंचामृत नेता आलं पंचामृताने. तुमच्या नवरा बायकोत काही विनाकारण वादविवाद होत असतील, उद्या पंचामृत नका तुम्ही अर्पण करू, मधाची बाटली घेऊन जा लहानशी, 10, 15, 20, 25 रुपयाची लहानशी मधाची बाटली घेऊन जा आणि त्या मधाने आपण महादेवांना अभिषेक घालायचा आहे. आणि नंतर स्वच्छ पाण्याने, आधी स्वच्छ पाण्याने, मग मधाने, पुन्हा स्वच्छ पाण्याने अभिषेक घाला. बेलपत्र जोडीने अर्पण करा. मुलांकडून एक बेलपत्र अर्पण करून घ्या. एक दिवा आईने आपल्या लेकरांच्या भावी आयुष्यासाठी, प्रगतीसाठी महादेवांच्या मंदिरात उत्तर दिशेकडे लावून द्यायचा आहे. उत्तर दिशा कोणती आता विचारायची गरज नाही. आपण जिथं अभिषेक केलेलं पाणी जिथून उतरतं शिवपिंडीवरून ती उत्तर दिशा असते. त्या दिशेकडे तोंड लावून, तोंड करून दिव्याचं तोंड मुख यायला हवं अशा पद्धतीने दिवा लावून द्यायचा आहे. तुमच्या मुलांची उत्तरोत्तर म्हणजे दिवसेंदिवस प्रगतीत वाढ होत राहील. मुलांजवळ संकट फिरकणार सुद्धा नाही. जी काही इडापिडा असेल ती भोलेनाथ भोले भंडारी तिथंच दूर करतील आणि तुमच्या घरी तुम्हाला मुलांना आनंदाने घरी पाठवतील. सर्व सर्व तुमच्या मुलांच्या इच्छा उद्या महादेव पूर्ण करतील. म्हणून महाशिवरात्रीला मंदिरात आईने एक दिवा, आपली मनोकामना, तुमच्या मुलांना जे काय पाहिजे असेल तुम्ही उद्या बोलून घ्या. शिक्षणात प्रगती, नोकरीत प्रगती, लग्नकार्यात अडथळे येत असतील, संतान प्राप्ती होत नसेल तुमच्या मुलाबाळांना, जी काही इच्छा असेल आईने एक दिवा इच्छा बोलून महादेवांच्या मंदिरात उत्तर दिशेकडे लावून द्या आणि घरी या. थोड्या वेळ तिथं बसता आलं बसा. 11वा अध्याय शिवलीलामृतातील पठण करता आला तर तिथं पठण करा. मंदिरात जागा नाही मिळाली, ओम नमः शिवाय मंत्रजप करा. 11 वेळा करा, 21 वेळा करा, 108 वेळा करा. 108 बेलपत्र असतील महादेवांना अर्पण करा. तुम्हाला मंदिरात नाही जाता आलं, घरीसुद्धा तुम्ही 108 बेलपत्र आपल्या देवघरात बसून आपल्या शिवपिंडीवर अर्पण करू शकता. पण तुम्हाला दिवा लावायला आईला मंदिरात जाऊनच दिवा लावायचा आहे, घरी लावून चालणार नाही. तुमची इच्छा बोलून उत्तर दिशेकडं आपल्याला मंदिरातच दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर मंदिरातून घरी येताना गुपचूप शिवपिंडीवर जेवढे तांदळाचे दाणे पडलेले असतील 4-5 घेऊन या घरी. धोत्र्याचं फूल मिळालं गपचूप घरी घेऊन या. एखादं बेलपत्र मिळालं गुपचूप घरी घेऊन या. धोत्र्याचं बेलाचं फळ मिळालं गुपचूप घरी घेऊन या. फक्त एक वस्तू आणायची, सगळ्याच वस्तू नका घेऊन येऊ. एक वस्तू आपल्याला फक्त घरी आणायची आहे. उद्या महादेवांना अर्पण केलेला प्रसाद असेल, चुकूनसुद्धा खाऊ नका, मुलांना पण खायला देऊ नका. शिवपिंडीवर अर्पण केलेला प्रसाद तुम्ही खायचा नसतो. म्हणून उद्या तिथली फक्त एक वस्तू घरी घेऊन या. महाशिवरात्रीच्या मध्यरात्री म्हणजे निश्चित काळात 12:25 एका लाल कपड्यात बांधून ती वस्तू तुमच्या तिजोरीत ठेवून द्या. मग ती वस्तू शिवपिंडीवरील 5 तांदळाचे दाणे, धोत्र्याचं फूल, फळ, बेलाचं पान, जी पण वस्तू तुम्हाला मिळेल गुपचूप घरी आणून तुमच्या तिजोरीत ठेवून द्या. दुसऱ्या दिवशी ती वस्तू तुम्ही निर्माल्यात टाकून दिली तरी पण चालेल.
फक्त आपल्याला महाशिवरात्रीच्या निश्चित काळात ती वस्तू आपल्या तिजोरीत ठेवणे एवढंच महत्त्वाचं आहे. कायम तिजोरी तुमची भरलेली, धनसंपदेने भरलेली राहील. तुमच्या घरात आर्थिक अडचण कधीच भासणार नाही तुम्हाला. तुमच्या हा उपाय करताना गुपचूप करा, कुणाला सांगू नका. उद्या महाशिवरात्रीला मुलांवरून आणि आपल्या घरावरून महिलांनी मुठभर ही वस्तू घराबाहेर फेकून द्यायची आहे. उद्या महाशिवरात्र आहे. तुम्हाला उद्या 12पर्यंत हा उपाय जमला, दुपारी 12 वाजता पण हा उपाय करू शकता. नाही जमला उद्या 12 वाजता, तुम्ही संध्याकाळी दिवे लागण्याच्या आधी हा उपाय करून घ्या आणि मग दिवे लावले, कापूर आरती केली तुम्ही तरीही चालेल. उद्या काय करायचं आहे, महाशिवरात्र आहे, मूठभर काळी तीळ घ्यायची आहे आणि आपल्या मुलावरून, 2 मुलं असतील तुमची तर तुम्हाला 2 मूठ काळी तीळ लागणार आहे. एक मूल असेल तर एक मूठ काळी तीळ घ्या. 7 वेळा तुम्ही उतरवून घ्या मुलावरून, काही नाही बोललात तुम्ही तरीही चालेल. आणि घराबाहेर जाऊन जोरात ती तीळ फेकून द्यायची आहे. तुम्ही गटरीकडं वगैरे तुम्ही कुठंही टाकून द्या कचऱ्यात, चालेल. तुमची 2 मुलं असेल, 2 मूठ काळी तीळ घ्यायची आहे. तुमच्या मुलांना लागलेली नजर, बाधा, इडा पिडा उद्या एक मूठभर काळी तीळ उतरवून टाकेल. इतका छान आणि सोपा उपाय आहे. महाशिवरात्रीला आईने हा उपाय महिलांनी अवश्य करा. आता तुम्हाला वाटत असेल तुमच्या घरात नकारात्मकता असेल, कुणाची बाधा, इडा पिडा, नजर लागलेली असेल तर काय करायचं, एक मूठ काळी तीळ घ्या, घराच्या मुख्य दाराबाहेर जा आणि तुमच्या घरावरून 7 वेळा ती मूठभर काळी तीळ उतरवून जोरात घराबाहेर फेकून द्या. घरात या, हातपाय धुवा आणि मग तुम्ही दुसरं काम करू शकता. मुलांवरून पण मूठभर तीळ उतरवून बाहेर फेकले की आधी या आणि हातपाय धुवा, मग दुसऱ्या कामाला हात लावायचा आहे. तुमच्या घरावरनं सुद्धा तुम्ही मूठभर काळी तीळ उतरवून फेकून द्या. उद्या तुम्ही 12 वाजता सुद्धा हा उपाय करू शकता किंवा तुम्हाला उद्या 12 वाजता नाही जमला, तुम्ही संध्याकाळी सुद्धा हा उपाय करू शकता. त्याचबरोबर उद्या संध्याकाळी कापूर आरती करायची आहे. आता कापूर आरती करताना साधा कापूर जाळून टाकू नका. एक 5 मिनटं एखाद्या वाटीत थोडंसं तूप घ्या गाईचं, त्यात 5-6 कापराच्या वड्या बुडवून ठेवायच्या आहे आणि संध्याकाळी दिवे लागणीला तो तुपात भिजलेला कापूर आपल्याला जाळून आपल्याला शिवशंकरांची, महादेवांची, आपल्या गणपती बाप्पाची, देवी आईची अशा 3-4 आरत्या तरी आपल्याला करायच्या आहे. पण कापूर जाळताना तुपात भिजवलेलाच कापूर जाळायचा आहे.
त्याने कापूर आरती करा. संपूर्ण घरात असा कापूर फिरवून द्या. तुमच्या घरात नावाला सुद्धा नकारात्मकता उरणार नाही, शिल्लक राहणार नाही. हा उपाय महिलांनी उद्या अवश्य करायचाच आहे. आणि मूठभर काळी तीळ आपल्या घरावरून उतरवून फेकून द्यायची आहे. तुम्हाला मुलांवरनं उतरवायची, तुम्ही मुलांवरनं उतरवा. पतिदेवांवरनं उतरवून टाकायची असेल पतिदेवांवरनं उतरवून फेकून द्या. तुम्हाला वाटत असेल घरात नकारात्मकता आहे तर घरावरून सुद्धा मुख्य दाराबाहेर जा, मुख्य घरावरून आपल्या दारावरून 7 वेळा तीळ, मूठभर तीळ उतरवून फेकून द्या. तुम्हाला तीळ कुठल्याही किराणा दुकानात मिळून जाईल किंवा पूजेचं साहित्य मिळतं तिथंसुद्धा तुम्हाला काळी तीळ मिळून जाईल. पांढरी तीळ वापरायची नाही. हा उपाय करायला तुम्हाला काळी तीळच लागणार.